Ranjana की रसोईमध्ये आपले स्वागत. आपण बनवणार आहोत मासा आणि मच्छी रस्सा. मासा पण म्हणतात, मच्छी पण म्हणतात. त्यासाठी मी घेतला आहे हा मासा आणि हे कोकम पाण्यात भिजवून घेतले कोकम आणि हे माशाचे तुकडे आहेत आणि मी हे वाटण घेतले. आता हे वाटण आपण तेल गरम झाले का बघूया. तेल गरम झाले, त्याच्यामध्ये आपण हे वाटलेलं वाटण घालूया. वाटण स्पेशली कोल्हापुरी मसाला. नॉनव्हेज करताना थोडंसं तिखट असावं म्हणून मी 1.5 चमचे घेतला आहे. चवीपुरतं मीठ आणि हळद. हे वाटण थोडंसं असं व्यवस्थित तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आणि त्यानंतर मग हे त्याच्यामध्ये मच्छी आणि कोकमचं पाणी टाकायचं. तर मी हे जे वाटण घातलेलं आहे त्याच्यामध्ये मी काय काय घेतलं आहे, तर मी घेतलं आहे अर्धा कांदा भाजून तेलावर चांगला भाजून घेतला आहे, खोबऱ्याचे 2 तुकडे छोटेसे आणि थोडेसे धने अर्धा चमचा, शहाजिरे अगदी चिमूटभर, आलं लसूण आणि पांढरे तीळ, हे सगळं वाटण भाजून घेतलं आहे मी. मिक्सरला बारीक वाटून घेतलं आहे. आपण त्याच्यामध्ये हे माशाचे तुकडे टाकून घ्यायचे, चांगलं परतवून घ्यायचं. आपण याचा रस्सा करणार आहोत. कलर खूप छान आला आहे. याच्यामध्ये कोकम घालायचाच, काहीतरी आंबट पाहिजे, एकतर चिंच, लिंबू किंवा कोकम कंपल्सरी पाहिजेच. आणि मग ह्याला एकदा एक उकळी काढून बारीक गॅसवर शिजू द्यायचं. त्याच्यामध्ये आता आपण मच्छी फ्रायसाठी हे माशाचे तुकडे, मच्छीचे तुकडे घेतलेले आहेत मी आणि एक बांगडा घेतला आहे. तर त्याच्यात स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेऊन मी त्याला हळद मीठ व्यवस्थित लावून ठेवलेलं आहे. आणि कधीही मच्छी किंवा चिकन असं कुठलेही पदार्थ आणले की धुतल्यानंतर लगेच त्याला मीठ आणि हळद लावून ठेवायचं. हे असं.
तर आपण त्याच्यावरती हे कोकमचं पाणी जे आहे ते लावून घ्यायचं. मच्छी फ्राय, मच्छीचा कुठलाही पदार्थ बनवताना तुम्हाला आंबट काहीतरी पाहिजेच, म्हणजे एकतर कोकम पाहिजेच. कोकम जर नसेल तर लिंबू, लिंबू नसेल तर चिंच, पाणी चिंचेचं, पण काहीतरी पाहिजेच. हे असं सगळं लावून घ्यायचं. मी आधी लावून ठेवलेलं आहे याला. आणि ह्याला आता लावायचा कोल्हापुरी मसाला, हा लाल कोल्हापुरी मसाला. हे बघा, अगदी व्यवस्थित दुसरं काही नाही याच्यात घातलं तरी चालेल, पण हा कोल्हापुरी मसाला याच्यामध्ये सगळं व्यवस्थित असल्यामुळे ह्याच्यात दुसरं काही घालायची गरज नाही. वेगळा मसाला, वेगळं काही, फक्त हा एवढाच मसाला घ्यायचा, असं लावून घ्यायचं याला. तिखट वगैरे लावल्यावर हे असं दिसतं. आता आपण ह्याला एक एक पीस घ्यायचा, अगदी हलकी लेअर लावायची, जास्त जाड नाही लावायचे. असं लावून घ्यायचं आणि तेलावर भाजून घ्यायचं. तेल पण जास्त नाही घालायचं. हे सगळं असं व्यवस्थित लावून ठेवायचं आणि मग भाजायला सुरुवात करायची. तव्यावर आता तेल घालूया, अगदी थोडं. आपण आता सगळ्याला असं रवा लावून घेतलेला आहे. थोडं तेल सोडायचं. गॅस बारीक केलेला आहे मी आणि बारीक गॅसवर असं भाजून घ्यायचे सगळे. जास्त तेल घालायची गरज नाही, कमी तेलावरच करायचे. ह्याला झाकण ठेवायचं असं एक दोन दोन मिनिटांनी चेक करत राहायचं. इथे एक बांगडा पण मला त्या मासेवाल्याने दिलेला आहे, तर त्याला पण मी असं तिखट, मीठ, हळद सगळं लावून ठेवले. आता रव्यामध्ये व्यवस्थित असं घोळवून मग आता हे फ्राय होऊन तयार झालेले आहेत सगळे पीस कुरकुरीत. हे बघा, लाल दिसतात.
मी याच्यात दुसरा कुठलाही मसाला घातलेला नाही, फक्त कोल्हापुरी घरगुती मसाला घातला आहे, हळद आणि मीठ आणि कोकम. तर तुम्ही अशा पद्धतीने बारीक गॅसवर बनवा. आता हे तयार आहेत. आपण आता हे सगळं काढून घ्यायचं आणि माझ्याकडे हा एक बांगडा आहे, त्याला मी रवा लावून घेणार आणि भाजून घेणार आहे. तयार झालेले आपले माशाचे पीस आपण आता काढून घ्यायचे. एकदम कुरकुरीत कमी तेलावर असे व्यवस्थित भाजलेले आहेत. तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. स्वादिष्ट आणि झणझणीत बांगडा फ्राय. आपण हा बांगडा घेतलेला आहे, याला हळद मीठ आधी लावून ठेवलं होतं. त्याच्यानंतर मी कोकमचं पाणी याला लावून ठेवलं होतं आणि याला कोल्हापुरी मसाल्यात चांगलं घोळून घेऊन मग याला रवा लावला आहे. आता मी त्याला एक 10 मिनिटात बारीक गॅसवर भाजून तयार करणार आहे. 5 मिनिटानंतर बघूया. 5 मिनटं झालेले आहेत. आता उघडून बघूया. असा कुरकुरीत तयार झालेला आहे. खूप कमी तेलात बनवले मी. त्याला तांदळाचं पण पीठ लावू शकता तुमच्याकडे रवा नसेल तर. रव्याने थोडं कसं व्यवस्थित कुरकुरीत होतंय. आता हा अजून थोडा वेळ भाजायचा. बारीक गॅसवर असल्यामुळे थोडा वेळ लागतो. जास्त गॅस केला तर मग ते रवा करपायला लागतो, म्हणून गॅस मोठा जास्त नाही ठेवायचा. बांगडा तयार झालेला आहे. हा तयार झाला आहे माशाचा रस्सा. असं छान.
हा तयार झाला आहे बांगडा फ्राय, मच्छी फ्राय आणि रस्सा. तर तुम्ही खा, हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care, thank you.